पंच भगवंताचा आहे असे जाणून करावं हे जे सर्व जग दिसते कुणीतरी नियंत आहे असे तुम्हाला वाटते का एखाद्या नास्तिकाला विचारले की हे जग कुणी निर्माण केले तर तो, तो काय सांगेल पाच भौतिक तत्वांपासून याची उत्पत्ती झाली आहे ही तत्वे कुणी निर्माण केली त्यावर तो सांगेल हे मात्र काही कळत नाही म्हणजे कळत नाही त्याला सुद्धा कोणीतरी असलाच पाहिजे म्हणून देव नाही हे कोणालाही म्हणता येणार नाही जिथे सध्या वस्ती नाही तिथेही मंदिरे बांधलेली आहेत पण पाहतो आणि ती कुणी बांधली याचा तपास करू लागलो असताना बांधणारा कोण हे जरी समजले नाही तरी ज्या अर्थी ती आहेत त्या अर्थी त्यांना कुणीतरी बांधणारा आहेच म्हणून काय की जगाचा कुणीतरी अर्थ हा असलाच पाहिजे कोण हे आपल्याला समजत नाही इतकेच आपण संसारात वागतो त्याप्रमाणे मुले खेळात खेळ थाटतात खेळात लग्न लावतात त्यांचा सर्व सोहळा करतात पाहुलीचे सर्व संस्कार ती करतात त्यांच्या खेळात बाळणपण होते मुले होतात सर्व काही करतात त्यांना कुणी घरात हाक मारली म्हणजे खेळ टाकून तसेच धावत जातात त्यावेळेस मूल तिथे रडेल वगैरेची काळजी त्यांना राहत नाही असेच आपण संसारात वागावे जर सर्वच देवाने केले आहे तर त्याने पालनही करतो आणि संसार करणाराही तोच असतो तर मग आपल्याला तरी त्याने दिलेल्या संसारात हे बरे वाईट झाले म्हणून सुख दुख मांडण्याचा काय अधिकार आहे समजा आपण एक घर भाड्याने घेतले आहे त्याचे आपण बरीच वर्ष भाडे भरतो आहोत पुढे जर आपण ते घर माझेच आहे असे म्हणू लागलो तर तो मालक ऐकेल काहीही का उपायाने आपल्याला घरातून काढून लावेल की नाही आपले झाले आहे तो प्रपंच आपल्याला त्याने भाड्याने दिला आहे तो आपण आपलाच म्हणून धरून बसतो परंतु त्याला वाटेल तेव्हा आपल्याला काढून लावता येणे शक्य असताना आपण तो आपला म्हणून कसे म्हणावे तर तो त्याचा आहे असे समजून वागावे आणि जेव्हा तो आपल्याला न्याय राहील तेव्हा जाण्याची आपली तयारी ठेवावी म्हणजे संसारात सुख दुःखी बाधत नाहीत आपण भजनाला लागलो तर प्रपंच कसा चालेल याची काळजी करू नये भजनाला लागल्यावर तुकाराम महाराजांसारखे झालो वाईट काय अरे तसे नाही झाले तर प्रपंच चालूच आहे प्रपंचात नुसते रडत बसण्यापेक्षा आनंदाने रामनामात राहूया सर्व हवाला देवावर ठेवून पुढे दिवस तरी राहून पहा मन खास चिंता रहित होईल पूर्ण निष्ठा उत्पन्न होईल हे सर्व विश्व व अखिल प्रपंच ईश्वराचा आहे प्रपंच ज्याचा आहे त्यास तो देऊन टाकून आपण मोकळे व्हावे खाण्याची भीतीच नाही ओम नम शिवाय